नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय नवनीतचे व्यवसाय. या ठिकाणी आपण ते सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये तुम्ही ही जी कविता पाहताय ती कविता या ठिकाणी दिलेली आहे, बरोबर आहे. तुम्ही छान अशी त्याला चाल सुद्धा लावलेली असेल आणि ती म्हणत सुद्धा असाल. खूप सुंदर अशी ही कविता आहे. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. देवाला ती मुलं म्हणतायत, देवा तुझं आकाश किती सुंदर आहे आणि त्याचबरोबर रोज प्रकाश देणारा सूर्य सुद्धा आहे, तो सुद्धा सुंदर आहे. सुंदर चांदण्या चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर पडे त्याचे. या ठिकाणी मुलं म्हणतायत की देवा तुझ्या या आकाशामध्ये रात्रीच्या वेळी सुंदर अशा चांदण्या दिसतात, चंद्र दिसतो आणि त्यांचं चांदणं सुद्धा सुंदर आहे, सगळंच सुंदर आहे. त्याचबरोबर मुलं म्हणतायत की देवा ही जी झाडं आहेत आमच्या आजूबाजूला ती सुद्धा कशी आहेत, सुंदर आहेत. सुंदर ही झाडे, सुंदर पाखरे, ही पाखरे किती छान आहेत आणि सगळ्यात महत्वाचं किती गोड बरे गाणे गाती. ही सगळी पाखरं सुद्धा गोड असं गाणं गातायत, छान असा त्यांचा आवाज आहे अशी ती मुलं म्हणतायत. आणि शेवटी म्हणतायत, सुंदर वेलींची सुंदर ही फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी. बघा, जशी आमच्या अवतीभोवती या ज्या वेली आहेत त्या वेली सुद्धा सुंदर आहेत, त्यांच्यावर येणारी फुले सुद्धा सुंदर आहेत आणि तशीच आम्ही जी मुले आहोत ती सुद्धा देवा कोणाची आहोत, तर तुझीच आहोत. मग जर सगळं सुंदर आहे, सगळं देवाने जे जे बनवले ते सुंदर आहे आणि आम्ही मुले सुद्धा मग कशी होणार, सुंदर होणार. आणि सुंदर होण्यासाठी आपण चांगलं वागलं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, आहे की नाही, चांगला अभ्यास केला पाहिजे. खूप सुंदर अशी कविता आहे. पुढे आपण पाहूयात. या ठिकाणी नादमय शब्द कवितेतून शोधून लिहा असं म्हटलंय. मग इकडे मुलाने लिहिलंय आकाश प्रकाश. आकाश अशाच जो उच्चार आहे तो उच्चार होणारा, सारखा उच्चार वाटणारा शब्द त्याच्यासाठी आलेला आहे प्रकाश. बघा पुस्तकाच्या आपल्या कवितेमध्येच तो आलेला आहे. इकडे आपल्याला दिसतोय आकाश आणि इकडे दिसतोय प्रकाश. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, आकाश प्रकाश हे नाद निर्माण करणारे शब्द आहेत. त्याचबरोबर आपण इकडे पाहूयात तर आपल्याला आणखीन काही शब्द आपल्याला मिळतात का ते पाहूया. इकडे बघा, सुंदर पाखरे किती गोड बरे, पाखरे बरे, पाखरे बरे अशा पद्धतीचा नाद निर्माण करणारे हे शब्द आहेत. फुले मुले, बघा फुले मुले, एक उच्चार जो आहे तो सारखा आपल्याला वाटतो, त्याच्यातून एक वेगळा नाद निर्माण होतो आणि म्हणून असे नादमय शब्द या ठिकाणी आपण शोधून या ठिकाणी लिहिणार आहोत.
पुढे आहे आमचे घर. आमचे घर हे हा एक पाठ या ठिकाणी दिलेला आहे. त्या ठिकाणी मध्ये वाक्याच्या मध्ये शब्दाऐवजी चित्र दिलेलं आहे. मग हे आमचे आणि हे काय घर, मग डायरेक्ट लिहायचं हे आमचे घर, घरात आई, बाबा, दादा, आजी, आजोबा आणि व मी राहते. अगदी बरोबर. आता इकडे तुम्ही बघाल हे आमचे घर, घर नंतर तुम्हाला या ठिकाणी पूर्णविराम दिसतो. बघा हा जो सगळ्यात महत्वाचा आहे, म्हणजे हे आमचे घर असं म्हटल्यानंतर आपल्याला इथे काय द्यायचं आहे, पूर्णविराम द्यायचा आहे. घर हे चित्र पाहून घर हा शब्द राईट करायचा आहे. आई घरी संगणकावर काम करते. बघा आई घरी संगणकावर काम करते आणि पूर्णविराम द्यायचा आहे. मला वाटतं या मुलाने या ठिकाणी दिलेला नाही, आपण पूर्णविराम द्यायचा आहे. पूर्णविराम, स्वल्पविराम हे या ठिकाणी आपण द्यायला हवेत. ठीक आहे, पुढे बघूयात. मी आता चित्र कसलं आहे तर अर्थातच सायकल. मी सायकल चालवते, आजोबांसाठी औषधे आणते. हे झेंडूचे फूल आहे. हे हा झेंडूचे हे झेंडूचे फूल आहे. मग हे झेंडूचे फूल आहे. बाबा सणाच्या दिवशी झेंडूचे दाराला बघा इकडे काय लावलेलं आहे, तोरण. दाराला आपण फुलमाला लावतो ना, त्याला म्हणतात तोरण. दारावर तोरण, झेंडूचे तोरण दारावर लावतात. मग इकडे आपण लिहायचं आहे हे झेंडूचे फूल आहे, बाबा सणाच्या दिवशी झेंडूचे तोरण दारावर लावतात. पुढे बघूया, पाचवं वाक्य आहे दादा, हे दार आहे आणि इथे समोर शब्द आहे. दादा दारा समोर रांगोळी काढतो, मी मदत करते. मग इथे आपण ते वाक्य लिहिणार आहोत. ही माझी बॅग आहे, पूर्णविराम, बॅगेत वही स्वल्पविराम पेन आहे, पूर्णविराम. मग इथे लिहायचं ही माझी बॅग आहे, बॅगेत वही पेन आहे. पुढे दादाने, हे काय आहे बरं, ताटे, दोन आहेत म्हणून ताटे, एक असते तर ताट. दादाने ताटे मांडली, दोघे इथे काय करताय ती मुलं, जेवायला बसलो. मग लिहायचं दादाने ताटे मांडली पूर्णविराम, दोघे इथे जेवायला बसलो. चला पुढील वाक्य आपण पाहूयात. दादाने पाहिले आकाशात ढग आले, टेकडीवर मोर थुई थुई नाचू लागला. मग इकडे ढग आणि मोर हे दोन शब्द आपल्याला या वाक्यामध्ये लिहायचे आहेत. पुढे आहे नववं वाक्य, ह्या हे जे चित्र आहे हे चित्र आहे उसाचं. ठीक आहे. उसापासून साखर तयार होते पूर्णविराम. ज्ञानेश मामाला साखरेसारखा गोड, हे कोणतं फळ आहे? फणस. अगदी बरोबर. साखरेसारखा गोड फणस आवडतो. अगदी बरोबर. पुढे आपण पाहूया. आई भाकरी करते पूर्णविराम. शेजारची छाया. आता हे चित्र कसलं आहे? तर भाजी. भाजी निवडायला मदत करते. पुढे पाहूयात अकरा नंबर. शेजारची समीक्षा मातीची. आता हे चित्र कसलं आहे? पणती. पणती तयार करते पूर्णविराम. अनिता कागदाची होडी तयार करते. कागदाची ही होडी आहे. पुढे आहे सायंकाळी आकाशात पक्षी, हे सगळे पक्षी आहेत, पक्षी उडतात पूर्णविराम. मी आणि दादा पाहत राहतो पूर्णविराम. मग इकडे लिहायचंय आपल्याला. ठीक आहे. मग ही सगळी वाक्य आता आपण लिहून घेऊयात. खाली आपल्याला कृती दिलेली आहे. चित्र व नावे यांच्या जोड्या रेघेने लावा. मग अशा पद्धतीनं नाव वाचायचं आणि त्याचे चित्र शोधून ते आपल्याला काय करायचं आहे तर जोडायचं आहे. पुढे दिलेलं आहे ऐका, म्हणा व लिहा. शेवटचे अक्षर ळी ची गंमत. पुढील प्रत्येक शब्दाचे शेवटचे अक्षर ळी आहे. मग बघूया. हाताचे शेवटचे बोट करंगळी. हे शेवटचे बोट दाखवले करंगळी. हा शब्द आपण जसाच्या तसा या ठिकाणी लिहिणार आहोत. पुरण घालून करतात ती पुरणपोळी. पुरणपोळीचं चित्र दाखवलंय, इकडे पुरणपोळी हा शब्द लिहायचा आहे. फुलाचा भाग पाकळी. इकडे फुलाची पाकळी दाखवलेली आहे. पाकळी हा शब्द या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. न उमललेले फूल म्हणजे कळी. तर कळीचे चित्र दाखवले, इकडे कळी हा शब्द आपण पुन्हा लिहिणार आहोत. एका हाताने वाजत नाही ती टाळी. टाळी हा शब्द पुन्हा आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. लाकडे एकत्र बांधून केलेली मोळी. मग मोळी हा शब्द या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. हे शब्द आपण जसेच्या तसे लिहून त्या लिहिण्याचा त्यांचा लिहिण्याचा आपण सराव करणार आहोत.
पुन्हा आपल्याला खाली या ठिकाणी शब्दांच्या शेवटी ली येणारे आणखी काही शब्द व चित्र या ठिकाणी दिलेले. ते चित्र दिले, चित्रांचा शब्द लिहायचा आहे. कोणतं चित्र आहे हे? केळी. कोणतं चित्र आहे? केळी. मग इथे आपण केळी हा शब्द लिहिणार आहोत. दोन नंबरला इकडे दिलेले आहे थाळी. काय दिलेलं आहे? थाळी. मग आपण इकडे थाळी लिहिणार आहोत. पुढे दिलेला आहे या ठिकाणी साखळी. काय लिहिणार आहोत इकडे मग आपण? साखळी. मग साखळी हा शब्द आपण या ठिकाणी लिहिणार आहोत. इकडे अळी दिलेली आहे. अळी ही छोटीशी किडा, हिला बोलतो पण अळी. मग इकडे अळी लिहायचं आहे. ठीक आहे. पुढे दिलेले आहे विळी. विळी. मग आपण इकडेशी विळी हा शब्द लिहिणार आहोत. आणि या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे गोळी. काय लिहायचं आहे आपल्याला? गोळी. मग आपण इकडे गोळी लिहिणार आहोत. चला आपण लिहून घेऊयात एक एक शब्द आपल्या व्यवसायामध्ये आणि आपलं हा जो पाठ आहे हा पूर्ण करूयात.